हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओ vlog मध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा म्हणजे शेतातून आहे. तर इथे आम्ही सगळे शेतात होतो, कापूस काढण्यासाठी आलो होतो. आणि तुरीच्या शेंगा पण आता म्हणजे निबर झाल्या आहे, खाण्यासारख्या झाल्या आहे. तर त्यासाठी मग मुलांचा इथं काहीतरी म्हणण्यापेक्षा एक कसं चूल कशी पेटती ते सगळं बघण्यासाठी कुतूहल असतं ना मुलांचं, तर तेच इथं चाललं होतं. त्यांनी चूल पेटवली. त्याच्यानंतर मग शेंगा पण तोडून आणल्या दोघांनी आणि त्यांच्या मदतीला अण्णा पण होते. आणि आमच्या अण्णा असे आहेत की मुलांना म्हणजे असं काही करायचं असेल तर करून देतात, त्यांच्याजवळ असतात पण करून बी देतात. कारण मुलांचं कसं एक्साइटमेंट असते, एन्जॉय असतो. मग त्यांनी इथं चूल पेटवली, आज अण्णांनी पेटवून दिली. मग पाणी वगैरे आणलं आणि पातेलं पण होतं रानात गुरांना पाणी पाजण्यासाठी ठेवलेलं, तर त्यातच पाणी टाकलं आणि शेंगा उकडायला ठेवल्या. नंतर मग त्या सगळ्या शेंगा आम्ही सगळ्यांनी फस्त केल्या. उकडल्यानंतर मस्त मीठ वगैरे सगळं व्यवस्थित झालं होतं. तर मग सगळ्या त्या शेंगा आम्ही खाऊन टाकल्या. त्याच्यानंतर मग 3 वाजले होते, तर उन्हाचं थोडा वेळ बसलो होतो. त्याच्यामुळे नंतर मग म्हटलं थोडंसं ऊन कसं जास्त लागतं ना, मग नंतर चाललो होतो आम्ही कापूस वेचायला. तर गोठ्यापासून बराच लांबेवरती कापूस. आणि इथं आमची लाडूबाई होती, बघत होती नुसती माझ्याकडे. तिला घास नको खायला, तिला चारा नको, तिला काहीच नको, फक्त तिला गवत लागतं खायला. गिनी गवतसुद्धा खात नाही ती. तर इथं मग नंतर पेरूच्या झाडाचा एक मस्त पेरू म्हणजे थोडासा पिकलेला होता, लई नव्हता पिकलेला, पण थोडेसे कच्चेच पेरू छान लागतात म्हणून मी तोडला होता. आणि इतका गोड लागतो ना पेरूचे, त्या पेरूचे पेरू खूप गोड लागतात. त्याच्यानंतर मग सासूबाई म्हणत होत्या की वांगे उडाले झाले, इतके फुलं ते त्याला, पण वांगे काही येत नाही. तर तेच बघत होते मी आले की नाही म्हणून वांगे. तर होते कुठं मुडं, पण त्याला हे नव्हतं, सॉरी, त्याला आहे ना म्हणजे किडलेले होते, होते बरेचसे पण किडलेले होते. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो कापूस वेचायला. मग नंतर काय व्हिडिओ कंटिन्यू केला नाही डायरेक्ट. आज मतदान पण होतं, तर मी तर मतदान केले, तुम्ही केलं की नाही मला कमेंट करून सांगा.
त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी घरी आलो 6 वाजता. आणि आज मतदान असल्यामुळं साहेब वरतीच होते मतदानाच्या तिकडं, ग्रामपंचायतच्या तिकडं, कारण आमच्याच गावचे आमदार असल्यामुळे सगळे त्यांची वाट बघत होते. ते थोडंसं उशिरा येणार होते, तर सगळे त्यांची वाट बघत बसले होते तिथं. मग ते आल्याच्यानंतर मग बऱ्याच वेळाने आम्ही गावाकडं, सॉरी, मिरजगावला आलो. तर इथं मग तेवढ्या वेळात मी शिवला म्हटलं थोडासा आता कलर दिला आहे ना घराला, तर म्हणजे भरपूर बदल, म्हणजे छान दिसतंय घर आता कलर दिला आहे त्याच्यामुळे. तर मग शिवला म्हटलं होतं मी व्हिडिओ काढ म्हणून घराचा, तर त्याने इथं व्हिडिओ काढला होता. आणि सासूबाईचं कसं ते आजारी असतात, त्यांना एवढं होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा इथं तिथं पसारा दिसत असेल तर प्लीज इग्नोर करा तो पसारा. आणि कलर दिल्यामुळे एकदम घर छान वाटतं. तर चला म्हटलं तुमच्यासोबत बी हा व्हिडिओ शेअर करावा. तर मी त्याच्यानंतर मग चहा वगैरे बनवला आणि शिवला म्हटलं इथं तू व्हिडिओ काढ. तर असे ते थोडासा पसारा आहे घरात, कारण ते कसं तिघंच असतात आणि थोडी म्हणजे त्याच्यामुळे मग थोडंसं इकडं तिकडं पसारा दिसतोच. तर असो, कसं वयस्कर माणसाचं वेगळं, म्हणजे थोडंसं आपल्यापेक्षा आणि त्यांच्या करण्यात ठेवण्यात जरा फरक असतो त्याच्यामुळे. तर असं हे किचन आहे, एकदम छान होतं. तर खाली शेगडी पण आहे, तर गॅसचा एवढा वापर होत नाही, शेगडीचाच जास्त वापर होतो, कारण गावाकडं कसं लाईट वगैरे असती भरपूर. तर त्याच्यानंतर मग इथं असं फ्रीज ठेवलेलं आहे एका साईडला आणि ऑल ओव्हर असं किचन आहे. म्हणजे खूप मोठं आहे, छोटं बी नाही आहे. आणि असं पाणी वगैरे भरून ठेवतात इथं. आठवड्यातून 2 वेळेस पाणी सुटतं, तर मग पाणी वगैरे भरून ठेवतात. आणि असा आमचा छोटासा देव्हारा आहे हा, पहिले इथं केला होता, त्याच्यानंतर मग तिकडल्या साईड पलीकडल्या बेडमध्ये पण केला. तर इथपर्यंत असं किचन आहे आणि तो समोरचा एक रूम आहे आणि त्याच्यानंतर हा हे किचन आणि इकडल्या साईडनी एक परत बेड आहे. तर असं म्हणजे मागं पुढं 2 रूम आहेत, दोन दोन, इकडनं दोन आणि तिकडनं दोन, अशा मागं पुढं. तर पहिले जेव्हा आम्ही राहत होतो ना, तेव्हा गावाकडे राहत होतो, तेव्हा समोरच्या हॉलमध्ये आम्ही म्हणजे तिथंच असायचं सगळं, आम्ही झोपायचो वगैरे तिथंच. आणि हे मागं कपाट वगैरे होतं माझं लग्नातलं. तर नंतर आता मग आम्ही इकडे शिफ्ट झाल्यामुळं आणि हे माझ्या जावेच्या लग्नातलं कपाट वगैरे आहे. म्हणजे हे इथं जेवढे ऑल ओव्हर भांडे आहेत ना, ते सगळे तिच्याच लग्नातले. तर असं आहे. आणि हे सगळं धान्याचे त्याचे. आणि हे वरती जे डबे वगैरे दिसतात ना पत्र्याचे, तर ते सासूबाईच्या लग्नातले त्यांचे. आणि जुन्या माणसाचं कसं असतं की टाकून द्यायचे नाही, त्यांना त्या भांड्याशी अट्रॅक्शन असतं, त्याच्यामुळे आम्ही मस्त म्हणतो पण त्या काय ऐकत नाही, कारण त्यांच्या लग्नातले भांडे आहेत ते. त्याच्यामुळे कसं त्यांनाच त्रास होतो घासायचा त्याचा, दरवर्षी दसऱ्याच्या वेळेस घासा, काढा, ठेवा. आणि हा पुढं एक रूम आहे ना, त्याला हॉल बनवलेला आहे. तर हे सोफा वगैरे सगळं ते माझ्या जावायच्या लग्नातलंच आहे. TV पण तिच्या लग्नातलाच आहे. तर हे सगळं इथलं जेवढं आहे ते सामान जेवढं आहे ना ह्या घरातलं, ते सगळं तिच्या लग्नातलं आहे, फक्त थोडंफार सासूबाईंचं आहे. तर असं आहे आमचं गावाकडचं घर आणि कलर दिल्यामुळे एकदम छान दिसतं. चला मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. बाय.